विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा, म्हणजे ज्या परीक्षेला आपण सेट नावाने ओळखतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षा ही सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये परीक्षेला जात असताना आता तुम्ही बऱ्यापैकी अभ्यास केला असेल असं मी गृहीत धरतो, तरीही परीक्षेला जात असताना कुठल्या कुठल्या टॉपिकवर तुम्ही नजर फिरवली पाहिजे किंवा त्याचा अभ्यास केला पाहिजे, रिव्हिजन केली पाहिजे, ह्याच विषयावर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पेपर वन पेपर वनमध्ये दहा टॉपिक तुम्हाला विचारले जाणार आहे. आता पेपर वनकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे विद्यार्थ्यांचा हा खूप कॅज्युअल असतो. विद्यार्थ्यांना असं वाटतं की पहिला पेपर म्हणजे हा जनरल पेपर आहे, त्यानंतर याच्यामध्ये जनरल नॉलेजचे क्वेश्चन विचारले जाणार आहेत, तर असं नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये दहा टॉपिक आहे. त्यामध्ये रिसर्च मेथडॉलॉजी आहे, टीचिंग ॲटिट्यूड ॲप्टिट्यूड आहे, पॅरेग्राफवरचे क्वेश्चन असणार आहेत, कम्युनिकेशन असणार आहे, मॅथमॅटिकल रिझनिंग आहे, लॉजिकल रिझनिंग आहे, डाटा इंटरप्रिटेशन आहे, I C T आहे, पीपल अँड एन्व्हायरमेंट आहे आणि हायर एज्युकेशन अँड ॲडमिनिस्ट्रेशन. एवढ्या दहा टॉपिकवर तुम्हाला व्यवस्थित तयारी करायची आहे. मित्रांनो, एक एक आपण टॉपिक बघूयात आणि त्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे त्याचा अभ्यास किंवा ते तुम्ही नजरेखालून घाला. पहिला आहे टीचिंग ॲटिट्यूड ॲप्टिट्यूड. मित्रांनो, हा टॉपिक फार इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला भविष्यामध्ये टीचिंग फील्डमध्ये यायचं आहे. तुम्ही प्राध्यापक होणार आहात, तर प्राध्यापक होत असताना टीचिंग ॲटिट्यूड ॲप्टिट्यूड फार इम्पॉर्टंट आहे. मग याच्यामध्ये आदर्श शिक्षक कसा असणार आहे, आदर्श विद्यार्थी कसा असणार आहे, अध्यापन तुम्ही जे टीचिंग करणार आहेत त्या टीचिंगवर कुठले कुठले परिणाम करणारे घटक आहेत, त्या घटकांचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. अध्यापन करण्याच्या विविध पद्धती आहेत, त्या पद्धती कुठल्या आहेत तेही तुम्ही एकदा नजरेखालून घाला. याच्यामध्ये व्याख्यान पद्धत, लेक्चर मेथड असते. जेव्हा तुम्ही प्राध्यापक म्हणून जात असता एखाद्या वर्गावर किंवा महाविद्यालयात, तेव्हा तुम्ही लेक्चर मेथड यूज करत असता. गोष्ट पद्धत आहे, त्यानंतर कथन पद्धत आहे, प्रकल्प पद्धत आहे. तर ह्या अशा वेगवेगळ्या मेथड आहे, याच्यामधून तुम्ही टीचिंग करत असता. शिक्षणाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. मग याच्यामध्ये फॉर्मल एज्युकेशन आहे, इन्फॉर्मल एज्युकेशन आहे किंवा कल्चरल एज्युकेशन आहे, सांस्कृतिक शिक्षण आहे आणि कमर्शियल किंवा व्यावसायिक शिक्षण आहे. तर हे सगळे शिक्षणाचे प्रकार तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर शिक्षणाची जी काही प्रोसेस आहे, प्रक्रिया जी आहे, याच्यामध्ये आपल्याला टीचिंग एड्स जे शैक्षणिक उपकरणं आहेत ते सुद्धा अध्यापन करण्यासाठी महत्त्वाचे आहे. मग त्याच्यामध्ये ऑडिओ काही घटक असतील, व्हिडिओ असतील किंवा ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल जे घटक आहेत तेही आहे. आता बघा, पहिल्या काळामध्ये विविध गोष्टींची माहिती देण्यासाठी काही ऑडिओ जे उपकरणं आहेत, समजा रेडिओ असेल किंवा आयपॉड असेल किंवा अजून त्याच्याशी संबंधित काही घटक असतील, तर हे एज्युकेशन देण्यासाठी असायचे. आता प्रोजेक्टर आहे, लॅपटॉप आहे, इंटरनेट आहे, त्यानंतर वेगवेगळे मूव्हीज आहेत किंवा अजून काही व्हिडिओच्या गोष्टी आहेत की ज्याचा उपयोग शिक्षणासाठी केला जाऊ शकतो, अध्यापनासाठी केला जाऊ शकतो. तर हे घटकसुद्धा काय काय आहेत तेही तेही तुम्ही एकदा नजरेखालून घालावे. इव्हॅल्युएशन जे आहे, मूल्यमापन विद्यार्थ्यांचं कसं केलं जातं, तर याच्यामध्ये सुद्धा लेखी परीक्षा आहे, तोंडी परीक्षा आहे, प्रॅक्टिकल्स आहेत किंवा अजून वेगवेगळ्या गोष्टींनी विद्यार्थ्यांचं इव्हॅल्युएशन हे करता येतं किंवा करता येऊ शकतं. तर ह्या मेथडसुद्धा तुम्ही व्यवस्थित बघितल्या पाहिजे. सेकंड टॉपिक आहे रिसर्च मेथडॉलॉजी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही भविष्यामध्ये पी एच डी कराल, संशोधन कराल, तर संशोधकाच्या अंगी कोणकोणते गुण असले पाहिजे, तर याच्यावर तुम्ही थोडंसं बघण्याचा प्रयत्न करा. संशोधनाचे विविध प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारामध्ये कोणकोणते प्रकार तुम्हाला माहिती आहेत किंवा नाही आहेत, तर तेही तुम्ही जस्ट एखाद्या तासामध्ये ते बघण्याचा प्रयत्न करा. दोन दिवस आपल्या हातामध्ये आहे तर व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट करून ते तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. बेसिक किंवा फंडामेंटल रिसर्च आहे, म्हणजे काहीतरी कन्सेप्ट आपल्याला शोधायची आहे, काहीतरी नवीनच शोध आपल्याला करायचा आहे, तर यामध्ये फंडामेंटल रिसर्च हा इम्पॉर्टंट आहे, त्याला आपण फंडामेंटल किंवा बेसिक रिसर्चसुद्धा म्हणत असतो. त्यानंतर आहे ॲप्लाइड रिसर्च. एखादा फॉर्म्युला आपण डेव्हलप केला आहे आणि तो ॲप्लाय करायचा आहे, तर त्या ठिकाणी आपण ॲप्लाइड रिसर्च वापरत असतो. त्यानंतर आहे हिस्टॉरिकल रिसर्च. भूतकाळामध्ये किंवा मागे काही गोष्टी घडून गेल्या त्यांचा शोध घेण्यासाठी किंवा त्याच्यावर चर्चा करण्यासाठी, त्यांचं सत्य पारखण्यासाठी हिस्टॉरिकल रिसर्च हाती घेतलं जातं. असेच संशोधनाचे वेगवेगळे प्रकार आहेत, तेही तुम्ही एकदा नजरेखालून घालून घ्या. त्यानंतर आहे संशोधन जर तुम्हाला करायचं असेल तर संशोधनाच्या पायऱ्या कुठल्या कुठल्या आहेत, तर बघा, सगळ्यात आधी आहे आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम. समस्या काय आहे समाजामध्ये ती तुम्ही जाणून घेणं ही पहिली स्टेप आहे. तुम्हाला कदाचित क्वेश्चनमध्ये ही सगळी क्रोनॉलॉजिकल ऑर्डर येऊ शकते की रिसर्चची प्रोसेस काय आहे, तर तुम्हाला हे त्याच्यामध्ये सांगता आलं पाहिजे, आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम. त्यानंतर आहे माहितीचे संकलन, ज्या जी माहिती तुम्हाला लागणार आहे ते डेटा कलेक्शन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर डाटा इंटरप्रिटेशन, जी माहिती तुम्ही गोळा केली आहे त्याचं इंटरप्रिटेशन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आहे रिपोर्ट रायटिंग्स आणि नंतर आहे शिफारसी किंवा रिकमेंडेशन. हे सगळं तुम्हाला रिसर्चमध्ये येणार आहे.
आता माहिती संकलित करण्याच्या सुद्धा वेगवेगळ्या मेथड आहेत, पद्धती आहेत. प्राथमिक स्रोत आणि दुय्यम स्रोत या माध्यमातून आपण जी काही माहिती आहे ती गोळा करू शकतो संशोधनासाठी. त्यानंतर आहे संशोधकाची वैशिष्ट्य. संशोधक आणि संशोधनाची वैशिष्ट्य हे काय आहे हे सुद्धा तुम्ही थोडक्यात बघून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा लेंदी होऊ शकतो, पण ह्या घटकांवर तुमची नजर जाणं आणि यावर रिव्हिजन करणं हे फार इम्पॉर्टंट आहे. कदाचित हा जो काही शेवटचा स्टडी आहे हा जर तुम्ही व्यवस्थित केला तर कदाचित याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात आणि त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. नंतर आहे पॅराग्राफ, थर्ड टॉपिक. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला पाच पाच प्रश्न विचारले जाणार आहेत. आता पॅराग्राफ किंवा उतारे याच्यावरचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे. तर मग मित्रांनो बघा, तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पॅराग्राफ सॉल्व्ह करणं शक्य होईल, म्हणजे इंग्लिश असेल किंवा मराठी असेल, तर ती लँग्वेज तुम्ही चूज करायची. याच्यामध्ये एक लक्षात घ्या की इंग्लिश मीडियमचा जो काही पॅराग्राफ आहे तो वेगळा असणार आहे आणि मराठी मीडियमचा पॅराग्राफ हा वेगळा असणार आहे, परंतु दोघांचे आन्सर किंवा दोघांचे ऑप्शन जे आहे ते सेम असणार आहे. म्हणजे इंग्लिश मीडियमचा एखादा पॅराग्राफ आहे, त्याचा एखाद्या क्वेश्चनचं आन्सर बी असणार आहे असेल तर मराठी मीडियमच्या त्या क्वेश्चनचं आन्सरसुद्धा बीच असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये तो पॅराग्राफ समजेल ती लँग्वेज तुम्ही यूज करा. विद्यार्थी इथं कन्फ्यूज होतात की मरा इंग्लिशचा पॅराग्राफ वेगळा आहे, मराठीचा वेगळा आहे, तर तो वेगळाच असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन हा फार इम्पॉर्टंट टॉपिक तुम्हाला या पहिल्या पेपरमध्ये असणार आहे. कम्युनिकेशन म्हणजे काय, त्याची प्रोसेस काय आहे, तर ती तुम्ही जाणून घेतली पाहिजे. कम्युनिकेशन ही जनरली टू वे कम्युनिकेशन असते. याच्यामध्ये रिसिव्हर आणि सेंडर दोन्ही पार्ट अत्यंत महत्त्वाचे आहे. सेंडर आहे, मेसेज, मीडियम, रिसिव्हर आणि फीडबॅक ही सगळी कम्युनिकेशनचे घटक आहेत. याच्यामधूनच ही प्रोसेस जी आहे ती कंप्लीट होत असते. मित्रांनो, कम्युनिकेशनशी सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. मग याच्यामध्ये फॉर्मल कम्युनिकेशन असेल, इन्फॉर्मल कम्युनिकेशन असेल, रिटन कम्युनिकेशन असेल, ओरल कम्युनिकेशन असेल, अपवर्ड कम्युनिकेशन असेल, डाऊनवर्ड कम्युनिकेशन असेल, त्यानंतर व्हर्टिकल कम्यु कम्युनिकेशन असेल, पर्सन टू पर्सन कम्युनिकेशन असेल, तर हे सगळे कम्युनिकेशनचे वेगवेगळे प्रकार आपल्याला सांगता येतील. आता कम्युनिकेशन करत असताना बरेच अडथळे किंवा एरर्ससुद्धा येऊ शकतात किंवा बॅरियर्स येऊ शकतात. मग हे बॅरियर्स किंवा अडथळे कुठले आहेत? तर बघा, जिओग्राफिकल हा एक बॅरियर्स आहे की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण कम्युनिकेशन करतोय. जिओग्राफिकल एरिया एरिया बदलला म्हणून कम्युनिकेशनला प्रॉब्लेम आला. त्यानंतर आहे लिंग्विस्टिक, एका भाषेचे व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत चर्चा करतोय किंवा कम्युनिकेट करतोय तर त्यावेळेस एकमेकांना एकमेकांची भाषा न समजणे हा लिंग लिंग्विस्टिक बॅरियर आहे.
त्यानंतर पूर्वग्रह दूषित एखाद्या व्यक्तीचं मत असेल तर त्यावेळेसुद्धा बॅरियर्स येऊ शकतो. काही टेक्नॉलॉजिकल एरर्स आहे, बॅरियर्स आहेत की एखाद्या व्यक्तीने कुठल्या तरी मीडियमवर आपल्याला मेसेज केलेला आहे, तो आपल्याला कळत नाही आहे, तर हा टेक्नॉलॉजिकल बॅरियर्स आहे. पिढीमधील सुद्धा बॅरियर्स असू शकतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वय कमी आहे, एखाद्या व्यक्तीचं वय खूप जास्त आहे, दोघं कम्युनिकेट करताय पण त्यांचा गॅप जो आहे, वयाचा जो गॅप आहे, तो गॅपमुळे ते एकमेकांशी चर्चा करू शकत नाही. त्यानंतर आहे पब्लिक कम्युनिकेशन. आता मास कम्युनिकेशन जे आहे तर मोठ्या लेवलला एखाद्या व्यक्ती चर्चा करत असेल, एखाद्या जो नेता आहे तो आपल्या ऑडियन्सला किंवा जनतेला संदेश देत असेल तर तो मास कम्युनिकेशन आहे. शिक्षकसुद्धा वर्गामध्ये शिकवतो, हे हे सुद्धा एक क्लासरूम कम्युनिकेशन किंवा मास कम्युनिकेशनचं एक एक्झाम्पल आहे. पब्लिक कम्युनिकेशन याच्यामध्ये जनसंपर्क किंवा संप्रेषण कसं केलं जातं, तर याच्यामध्ये पोस्ट आहे, न्यूजपेपर आहे, आकाशवाणी आहे, दूरचित्रवाणी आहे, चित्रपट आहे, दूरसंचार आहे. तर मित्रांनो यांच्या स्थापना कधी झालेल्या आहे? पोस्ट, आकाशवाणी, रेडिओ, टेलिव्हिजन ह्या स्थापना कधी झालेल्या आहेत हे सुद्धा तुम्ही थोडंसं नजरेखालून घालण्याचा प्रयत्न करा. आता मॅथमॅटिकल जे क्वेश्चन आहेत ते सुद्धा याच्यामध्ये येत असतात. विद्यार्थी मित्रांनो एक सांगतो की तुम्हाला साठ प्रश्न दिलेले आहेत, साठपैकी तुम्हाला पन्नास सॉल्व्ह करायचे आहेत. चॉईस तुमच्या हातामध्ये आहे. जे क्वेश्चन खूप अवघड वाटत असतील, ज्याच्यावर वेळ जास्त जात असेल ते साईडला काढून ठेवा. जे चांगले वाटत असतील, सोपे वाटत असतील किंवा तुमच्या समजण्या इतपत ते असतील तर ते प्रश्न पहिले सोडवण्याचा प्रयत्न करा. मॅथमॅटिकल किंवा जे टफ तुम्हाला वाटत असेल त्याला तुम्ही थोडंसं बाजूला ठेवा आणि शेवटी सोडवण्याचा प्रयत्न करा. पण चांगले प्रश्न तुम्हाला पन्नास सोडवायचे आहेत. मॅथमॅटिकल रिझनिंगमध्ये तुम्हाला ए बी सी डी टाईपचे क्वेश्चन येतील, नंबर सिरीज तुम्हाला आलेली असेल, अल्फाबेटिकल सिरीज तुम्हाला आलेली असेल, ऑर्डर सिरीज जी आहे ती आलेली आहे असेल, त्याच्यानंतर रांगेतील क्रम, विधाने किंवा निष्कर्ष या टाईपचे तुम्हाला क्वेश्चन आलेले असतील. आता हा सर्व प्रॅक्टिसचा भाग आहे. जर तुमची प्रॅक्टिस व्यवस्थित झाली असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर प्रॅक्टिस नसेल तर याच्यावर तुम्ही जास्त वेळ घालवू नका, हे क्वेश्चन तुम्ही नंतर सोडवा. ओके, त्यानंतर आहे व्हेन डायग्राम. व्हेन डायग्राम हा सुद्धा समजला तर चांगला आहे, नाही तर तुमचा याच्यामध्ये बराच वेळ जाऊ शकतो. ज्याला प्रॅक्टिस आहे व्हेन डायग्राम सॉल्व्ह करायची त्याच्यासाठी चांगले क्वेश्चन हे मिळू शकतात. नंतर आहे डाटा इंटरप्रिटेशन. बघा मित्रांनो, संशोधन करण्यासाठी तुम्हाला डाटा कलेक्शन करावं लागतं आणि नंतर त्याचं पृथक्करण किंवा इंटरप्रिटेशन करावं लागतं. आता याच्यामध्ये बघा, एखादे क्वेश्चन तुम्हाला टेबल, पाय चार्ट, ग्राफ किंवा बार याच्यामध्ये दिलेले असतात आणि त्याच्यावर क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. तर ते जे काही टेबल दिलेला आहे, पाय चार्ट दिलेला आहे, बार दिलेला आहे, तर तो बघायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यानुसार तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. हेही थोडेसे मीडियम टाईपचे क्वेश्चन आहे. याच्यावर पण जरा जास्त वेळ जर जात असेल तर लगेच तुम्ही कंटिन्यू पुढचे क्वेश्चन घ्या आणि याला थोडंसं बाजूला ठेवून नंतर सॉल्व्ह करा. नेक्स्ट आहे I C T, information and communication technology. फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे मित्रांनो. इन्फ्लिपनेट त्यानंतर शोधगंगा, संगणक विकासातील विविध टप्पे हे तुम्ही बघून ठेवा, कदाचित याच्यावरचे प्रश्न तुम्हाला यायचे विचारले जातील. त्यानंतर आहे कम्प्युटर मेमरी, मग तुमची के बी असेल, एम बी असेल, त्यानंतर जी बी असेल, टी बी असेल, पी बी असेल, तर याच्यामध्ये साईज त्यांची काय असते की एका के बीमध्ये किती बाईट्स आहेत, एका एम बीमध्ये किती बाईट्स आहेत, किती के बी एस आहेत, तर हे सगळे तुम्हाला मेजरमेंट तुम्हाला सांगायचे आहे. याच्यावर तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर आहे सर्च इंजिन. आता आपल्याला गुगल हे माहिती आहे, गुगल सर्च इंजिन आहे. याच्यासारखेच अजूनही खूप सारे सर्च इंजिन आहेत मार्केटमध्ये, पण ते आपल्याला कदाचित जास्त माहिती नसतील, तर त्यावरही तुम्ही थोडंसं लक्ष घालण्याचा प्रयत्न करा. मग गुगल आहे, खोज आहे, गुरुजी आहे, हॉटबॉट आहे, हे सगळे सर्च इंजिन तुम्हाला सांगता येऊ शकतात. Domain name system, D N S ज्याला आपण शॉर्ट फॉर्म म्हणत असतो, तर बघा डॉट कॉम हे कमर्शियल ऑर्गनायझेशनसाठी वापरलं जातं, व्यावसायिकसाठी. त्यानंतर डॉट एज्यू हे एज्युकेशनसाठी वापरलं जातं. त्यानंतर आहे dot M dot mil M I L, तर हे मिलिटरीसाठी वापरलं जातं. त्यानंतर आहे डॉट ओ आर जी हे वेगवेगळ्या ज्या ऑर्गनायझेशन आहेत त्या ऑर्गनायझेशनसाठी वापरलं जातं. डॉट गवर डॉट जी ओ ई हे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटसाठी आणि डॉट इन हे भारतातील ज्या वेगवेगळ्या संघटना आहे किंवा संकेतस्थळ आहेत तर त्याच्यासाठी डॉट इन हे डोमेन नेम वापरले जातात. तर हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे की कुठलं डोमेन कशासाठी वापरलं जातं, तर याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात एक, तर त्याच्यावर तुम्ही थोडंसं बघण्याचा प्रयत्न करा. सोशल मीडिया आहेत, आता आपण इंस्टाग्राम, फेसबुक किंवा वेगवेगळे व्हॉट्सअप, वेगवेगळे अजून सोशल मीडिया असतील तर ह्या वापरत असतो. तर मित्रांनो सोशल मीडियावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. मग याच्यामध्ये प्रश्न कुठे येऊ शकतात, तर सोशल मीडिया यांचे हेड ऑफिसेस कुठे आहेत, तर बघा हेड ऑफिसेस हे मॅक्झिमम you एसमध्ये आहे, तर ते कुठे, त्यानंतर त्यांची स्थापना कधी झाली आणि त्यांचे फाउंडर मेंबर कोण आहेत, तर याची सुद्धा तुम्हाला थोडीशी माहिती असली पाहिजे. म्हणून यांची स्थापना आणि याचे ओनर कोण आहे आणि कधी आणि कुठे त्यांचं स्थापना झालेली आहे, तर ते तुम्ही थोडंसं बघण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट टॉपिक आहे पब्लिक अँड एन्व्हायरमेंट. हा टॉपिकसुद्धा फार इम्पॉर्टंट आहे. पर्यावरण शिक्षणाचे महत्त्व काय आहे ते तुम्हाला याच्यामध्ये क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. पर्यावरणाविषयी विविध कायदे आहेत, त्या कायद्यांचा अभ्यास सुद्धा तुम्हाला असला पाहिजे. आता नसेल तर ते फक्त तुम्ही थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या नजरेखालून घालण्याचा प्रयत्न करा. वन्यजीव कायदा आहे, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण किंवा वायू प्रदूषण संरक्षण कायदा सुद्धा आहे. ते कायदे कुठले आहेत तेही तुम्ही बघून घेण्याचा प्रयत्न करा.
पर्यावरण संरक्षणासाठी विविध आंदोलने देखील झालेले आहे. मग याच्यामध्ये अपिको आंदोलन आहे, चिपको आंदोलन आहे, शांतीघाटी आंदोलन आहे. हे आंदोलन करण्यामध्ये कोणत्या व्यक्तीने पुढाकार घेतला आणि हे आंदोलन कशासाठी झाले तर हे सुद्धा थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करा. चिपको आंदोलन तुम्हाला माहिती असेल की वृक्षांची तोड करू नये म्हणून जी आदिवासी जमात होती, सुंदरलाल बहुगुणा यांनी याचा पुढाकार घेतला होता. आणि हे लोक काय करायचे की झाडांना चिपकून बसायचे की झाडांना तोडू नका, तर यासाठी ते आंदोलन होतं. या पद्धतीची वेगवेगळ्या मोहिमे किंवा चळवळी झाल्या असतील तर त्याही तुम्ही बघून ठेवण्याचा प्रयत्न करा. ओके, त्यानंतर आहे प्रदूषण आहे. वेगवेगळे प्रदूषण मानवनिर्मित असतील किंवा निसर्गनिर्मित असतील तर ह्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये बघितल्या पाहिजे. हरितगृह परिणाम का होतात, त्याच्यावर काय परिणाम होतो, कुठले घटक याला जबाबदार आहे, हरितगृह ऱ्हासाची कारणे काय आहेत, तर हे सुद्धा तुम्ही बघ बघण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर जागतिक तापमान वाढ, खूप तापमान वाढत आहे तर याची कारणे काय आहेत ते कारणे सुद्धा बघून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे ओझोन थोरा ओझोन थराचा क्षय, तो क्षय का होतो तर हे सुद्धा तुम्हाला प्रश्न त्याच्यावर येऊ शकतो. नेक्स्ट आहे higher education and public administration. मित्रांनो, हा टॉपिकसुद्धा तुम्हाला फार इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये काही संस्था तुम्हाला टॉपिकमध्ये सांगितलेलं आहे, जसं की U G C, university grant commission, महा जे भारतामधील विद्यापीठ आहे त्या विद्यापीठ आणि कॉलेजेसला ग्रँट देण्याचं काम यू जी सी करत असते. त्यानंतर आहे रुसा, राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान, ही सुद्धा एक महत्त्वाची संस्था आहे. आता काही वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरापासून त्याला नाव दिलेलं आहे पी एम उषा. कदाचित याच्यावर सुद्धा अपडेट क्वेश्चन येऊ शकतो. पी एम उषा तशीच संस्था आहे, फक्त नाव चेंज केलेलं आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी स्टेट युनिव्हर्सिटीला फायनान्शियल हेल्प करण्यासाठी पी एम उषा ही संस्था काम करत असते. सी बी एस ई आहे, त्यानंतर के व्ही एस आहे, केंद्रीय विद्यालय संघटन, त्यानंतर नवोदय विद्यालय आहे. डिस्टन्स एज्युकेशन म्हणजे काय ते तुम्ही बघा. ओपन युनिव्हर्सिटीज किती आहे, I I T आहे, नॅक आहे. नॅक ही अशी संस्था आहे जी ग्रेड देण्याचं काम करते, ॲक्रिडिशन देण्याचं काम करते ज्या ट्रॅडिशनल युनिव्हर्सिटी आहे त्या ट्रॅडिशनल युनिव्हर्सिटीला. त्यानंतर आहे वेगवेगळ्या एज्युकेशन पॉलिसी कुठल्या आल्या आणि त्यांनी कशा पद्धतीने एक वेगळं धोरण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणलं तर त्या पॉलिसीजविषयीसुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. आणि आहे व्हॅल्यू एज्युकेशन, कारण आजच्या घडीला व्हॅल्यूज यावर फार इम्पॉर्टंट एज्युकेशन वेगवेगळ्या माध्यमातून दिलं जातं.
प्रामाणिकपणाने आपण या क्षेत्रामध्ये कसं राहिलं पाहिजे आणि समाजातील इतर घटकांसोबत कसं वागलं पाहिजे याच्यासाठी हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे दहा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे. एक सांगतो की परीक्षा सात तारखेला आहे, तर तुम्ही सहा तारखेला दुपारपर्यंतच अभ्यास करा. याचं कारण असं आहे की शेवटच्या क्षणाला जर तुम्ही अभ्यास करत असाल तर बघा तुमचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला असतो आणि ऐन वेळेला तुमचा मेंदू फार फास्ट चालतो. मग तुम्ही वाचत असता तर तेव्हा तुमचं कन्फ्युजन जास्त होण्याचे चान्सेस आहे, ज्या कन्सेप्ट आहेत त्या ओव्हरलॅप्स होण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो, असं करू नका. शेवटचा जो दिवस आहे सहा तारखेचा, दुपारपर्यंत तुम्ही अभ्यास करा. त्या दिवशी रिलॅक्स तुम्ही राहा. संध्याकाळी अभ्यास करायचा नाही आणि सात तारखेला सकाळीसुद्धा अभ्यास करायचा नाही. आणि त्या पद्धतीने रविवारी म्हणजे सात तारखेला फ्रेश माइंडने कुठेही डोक्यात कुठलेही विचार न घेता त्या परीक्षेला तुम्ही सामोरे जा आणि शांत चित्ताने जे प्रश्न आहे ते तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जात असताना काय काय काळजी घ्यायची आहे किंवा काय काय गोष्टी तुम्हाला सोबत न्यायच्या आहे आणि तिथे कसं वागायचं आहे याच्यावर सुद्धा मी उद्या व्हिडिओ टाकेल, तोही तुम्ही बघून तोही तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.